आश्विन राठोड याची एमपीएससीमधून महसूल सहाय्यकपदी निवड. जालना तालुक्यातील दहिफळ तांडा येथील शेतकऱ्याचा मुलगा आश्विन राठोड याची एमपीएससीमधून महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. आईवडील अनुबाई रघुनाथ राठोड यांची हालाकीची परिस्थिती असून कधी मोलमजुरी तर कधी घराच्या शेतातील काबड कष्ट करून आपल्या मुलांना शिक्षण देऊन महसूल अधिकारी बनवलं आहे. घरी 2 एकर शेती करून पैसा जमवून मुलाच्या शिक्षणासाठी जीवाचे रान करून नोकरी मिळाल्याने आपापल्या कष्टाचे फळ मिळाले असल्याचे आईवडील अनुबाई रघुनाथ राठोड यांनी सांगितले आहे. आश्विन राठोड याची मुंबई येथे एमपीएससीमधून महसूल सहाय्यकपदी निवड झाली आहे. या निवडीबद्दल गावातील तसेच तांड्यातील नागरिकांनी त्याचे पुष्पहार, शाल, श्रीफळ देऊन जागोजागी स्वागत केले. आईवडिलांची घरची परिस्थिती अतिशय नाजूक व बिकट तसेच हालाकीची असताना त्यांनी मोलमजुरी व शेती करून शिकवले. या यशाचे श्रेय माझ्या आईवडील, नातेवाईक, गुरुजन तसेच मित्रमंडळी यांना दिले आहे, असे मत आश्विन राठोड याने बोलताना सांगितले आहे. S 24 मराठीसाठी तुकाराम राठोड, जालना.